साबुदाणा न वापरता फक्त दोनच गोष्टी वापरून पचायला हलके उपवासाचे डोसा प्रीमिक्स कसे बनवायचे ते पाहूयात. हे प्रीमिक्स वापरून कुरकुरीत डोसे सुद्धा तयार होतील आणि मऊसूत आंबोळी सुद्धा बनवून तयार होईल. सोडा इनो न वापरता मस्त जाळीदार आणि अतिशय कुरकुरीत हे डोसे बनवून तयार होतील. यामध्ये साबुदाणा नसल्यामुळे हे डोसे पचायला सुद्धा हलके बनतात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप वरई घेतलेली आहे, यालाच आपण भगर म्हणतो. वरई एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून थोडा वेळ भाजून घेतली तरी सुद्धा चालेल. अर्धा कप यामध्ये राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. राजगिऱ्याचं पीठ आपल्याला मार्केटमध्ये मिळतंच किंवा राजगिरा असेल तर मिक्सरला लावून पावडर करून घेऊ शकता. यामध्येच एक ते दीड चमचा सैंधव मीठ घातलेलं आहे. आता हे सगळंच आपल्याला दोन ते तीन वेळा मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं. जमेल तेवढी बारीक पावडर याची करून घ्यायची. तर वरई आणि फक्त राजगिऱ्याचं पीठ वापरून हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. उपवासामध्ये साबुदाणा खायला आवडत असेल किंवा साबुदाण्याच्या पदार्थामुळे पित्ताचा त्रास जर होत नसेल तर अर्धी वाटी साबुदाणा सुद्धा यामध्ये बारीक वाटून घेऊ शकता. ज्यांना उपवासामध्ये साबुदाण्याचे पदार्थ खाल्ल्यानंतर पित्ताचा त्रास होतो त्यांच्यासाठी हे प्रीमिक्स अतिशय परफेक्ट आहे, कारण वरई पचायला तर हलकीच असते आणि राजगिरा तर पौष्टिकच असतो. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये हे प्रीमिक्स एका महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. आता या प्रीमिक्स पासून मस्त कुरकुरीत डोसे कसे बनवायचे ते पाहूयात. तर त्यासाठी चार चमचे हे प्रीमिक्स एका भांड्यामध्ये काढून घेतलं. यामध्ये पाव कप दही किंवा ताक घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं. तर या कन्सिस्टन्सीचं बॅटर करून घ्यायचं, झाकण लावायचं आणि एक रात्रभर हे फर्मेंट करून घ्यायचं किंवा आदल्या दिवशीच पाच ते सहाच्या दरम्यान हे पीठ असं भिजवून ठेवू शकता. म्हणजे भरपूर तास भिजत ठेवल्यामुळे व्यवस्थित फर्मेंट सुद्धा होतं. तर हे पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी याला मस्त जाळी तयार झालेली आहे. हे बॅटर अगदी हलकं फुलकं झालेलं आहे, त्यामुळे डोसे सुद्धा मस्त बनतात. आता डोसा आहे म्हटल्यानंतर उपवासाची बटाट्याची भाजी सुद्धा कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या. आता जिरे कढीपत्ता तुम्हाला उपवासामध्ये चालत असेल तरच यामध्ये ऍड करू शकता. थोडंसं हे परतून झाल्यानंतर पाव चमचा यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. फक्त मिरचीच असे लाल तिखट वापरलेलं आहे. यामध्ये शिजवून मॅश करून घेतलेला एक बटाटा ऍड केला. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हवं तर यावरती झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ द्यायची. तर अगदी झटपट ही उपवासाची बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये आवडत असेल तर थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट सुद्धा वापरू शकता. गॅस मी बंद केलेला आहे. भाजी थोडीशी थंड करून घेऊयात आणि आता डोसे बनवून घेऊयात. तर त्यासाठी तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून पुसून घेतलं, थोडंसं पाणी शिंपडून ते सुद्धा पुसून घेतलं. बॅटर पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. यामध्ये अगोदरच आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे पुन्हा मीठ घालायची गरज नाही. गरज असेल तरच थोडंसं मीठ वापरू शकता. आता आपण नेहमी बनवतो त्याच पद्धतीने हे डोसे बनवून घ्यायचे.
राजगिऱ्याचं पीठ थोडंसं चिकट असतं, त्यामुळे बॅटरला सुद्धा कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट येते. आणि वरई हा तांदळाचाच प्रकार आहे, त्यामुळे डोसे सुद्धा अगदी कुरकुरीत बनायला खूप मदत होते. नवरात्रीमध्ये वरई राजगिरा जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर हे प्रीमिक्स नक्की करून ठेवा. करायची पद्धत तर सोपीच आहे, जास्त साहित्याची काहीच गरज नाही. प्रीमिक्स बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि डोसे तर तुम्ही पाहू शकता अगदी झटपट बनवून तयार होतात. वरची बाजू सुकली की थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हे पहा इतके हे कुरकुरीत झालेले आहेत, याचा आपण नेहमीप्रमाणे रोल सुद्धा बनवून घेऊ शकतो. तर मस्त जाळीदार आणि कुरकुरीत डोसा बनवून तयार झाला. प्रत्येक वेळी तव्याला तेल सुद्धा लावायची गरज नाही, फक्त थोडंसं पाणी टाकून पुसून घ्यायचं. म्हणजे तवा जास्तच तापला असेल तर टेम्परेचर थोडंसं कमी होत आणि हे बॅटर तव्याला चिकटून राहत नाही. बनवून घेतलेली भाजी सुद्धा यामध्ये स्टफ करून घेऊ शकता. यामध्ये साबुदाणा नसल्यामुळे कितीही डोसे खाल्ले तरी पित्ताचा त्रास होणार नाही. राजगिरा असल्यामुळे पोट सुद्धा भरल्यासारखं वाटेल. या प्रीमिक्समध्ये वापरलेल्या दोन्हीही गोष्टी उपवासामध्ये अतिशय पौष्टिक आहेत, पचायला सुद्धा हलक्या आहेत आणि हे प्रीमिक्स सुद्धा भरपूर दिवस छान टिकतं, त्यामुळे कोणत्याही उपवासासाठी हे प्रीमिक्स बनवून ठेवू शकता. या बॅटरपासून कोणत्याही प्रकारचे डोसे तुम्ही बनवू शकता. तर इथे मी तीन प्रकारचे हे डोसे बनवून घेतलेले आहेत, अतिशय कुरकुरीत आणि जाळीदार बनलेले आहेत. यामध्ये इनो सोडा घालायची सुद्धा काहीच गरज लागत नाही. उपवासाच्या आदल्या दिवशी दही घालून हे पीठ फक्त आपल्याला भिजवून ठेवायचंय. यामध्ये दही किंवा ताक वापरल्यामुळे फर्मेंट व्हायला खूप मदत होते आणि आपल्याला हवा तसा आंबटपणा सुद्धा याला येतो. एकदा जर हे प्रीमिक्स तयार करून ठेवलं तर नवरात्रीच्या कोणत्याही दिवसांमध्ये किंवा कोणत्याही उपवासामध्ये अगदी झटपट हे कुरकुरीत आणि जाळीदार डोसे बनवून तयार होतील आणि एक मसाला डोसा खाल्ला तरी सुद्धा दिवसभर भूक लागल्यासारखं वाटणार नाही. तर हे अतिशय सोप्या पद्धतीने बनणारं उपवासाचं डोसा प्रीमिक्स नक्की करून ठेवा. यापासून डोसे तर बनतीलच, आप्पे, आंबोळी किंवा इडली सुद्धा यापासून बनवू शकता. रेसिपी नक्की ट्राय करा.